भाकरी जर पलटली नाही तर ती करपून जाते. तसं राज्यसत्तेमधली असणारी सत्ता ही करपून गेलेली आहे. पक्ष फक्त उमेदवार उमेदवार उभं करेल, त्याला मतदान द्यायचं आहे ते मतदारांना द्यायचं आहे. भाकरी करपली की न करपली याचा निर्णय त्या मतदारांनी घ्यायचा आहे. आणि ते दारू न पिता, महात्मा गांधीचा वापर न करता, जात आणि धर्म न बघता त्यांनी ठरवायचं आहे की भात भाकरी करपलेली आहे की नाही. करपलेली असेल तर उचलून फेकून द्यावी लागते ती. आता उचलून फेकून देतील का मतदार ह्या बघितला पाहिजे. कोकणातला कुणबी हा फार अगोदरपासून असणारा लढतोय, अगोदरपासूनच. आज सुद्धा भट ओबीसी आणि भटक्या विमुक्त संघटनाने एक परिषद लावलेली आहे औरंगाबादला. त्यांनी मला या परिषदेला बोलवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी औरंगाबादमध्ये उपस्थित आहे. शासन पूर्णपणे खोटं बोलतंय. जो दोन सप्टेंबरचा जो जी आर निघालेला आहे त्या दोन सप्टेंबरच्या जी आरमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा यांना कुणबी म्हणून संबोधिण्यात यावं. त्याच्यामुळे ज्यांच्या ज्यांच्याकडे कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असं सर्टिफिकेट असेल ते सगळेजण आता कुणबी या कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आले. त्याच्यामुळे कुणबी पूर्वी जे असणारे शंभर असतील तर आता ते असणारा हजार झालेत अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे नऊशेनी वाढलीत अशी असणारी परिस्थिती आहे. अशा ह्या परिस्थितीमध्ये जर आपण आमदार बघितले तर हे सर्व आमदार कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशाच कॅटेगरीतले आहेत. आणि त्याच्यामुळे ओबीसी यांचं म्हणणं असं आहे की सत्ता कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी यांच्या हातामध्ये असल्यामुळे रिक्रुटमेंट म्हणा किंवा शासकीय सर्व्हिसमध्ये म्हणा किंवा आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये जे काही राजकीय आरक्षण आहे किंवा उद्याचं असणारं जे काही आर्थिक आरक्षण जे आहे हे सगळं मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा यांनाच मिळणार, आम्हाला काहीच मिळणार नाही.
सत्ता असल्यामुळे ते दादागिरी करतील आणि म्हणून ओबीसी संघटना ज्या आहेत आणि ओबीसी समूह जो आहे तो असा म्हणतोय की शासनाने दोन सप्टेंबरचा काढलेला जी आर हा त्यांनी मागे घ्यावा. दुर्दैवाने मी असं म्हणेन, ओबीसीच्या वतीने जे कोर्टामध्ये लढतात आहेत त्यांना वकिलाने सल्ला व्यवस्थित दिलाय असं मला वाटत नाही आहे. याचं कारण की याच औरंगाबाद बेंच मुंबई हायकोर्टामधलं जे औरंगाबादमध्ये बसतंय त्यांनी एक निर्णय दिलेला आहे की कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी यांना सरसकट कुणबी म्हणून संबोधता येणार नाही. हा निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये अपील दाखल करण्यात आलं होतं. सुप्रीम कोर्टाने सुद्धा औरंगाबाद हायकोर्टाचा निर्णय जो आहे तो ग्राह्य धरला आणि सर्व कुणबी मराठा, मराठा कुणबी यांना कुणबी म्हणून संबोधता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने सुद्धा म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या ह्या निर्णयानंतर जे काही मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे पिटिशन, ते पहिल्या याच्यामध्ये असताना माझ्या दृष्टीने हा निर्णय लागल्यानंतर शासनाला निर्णय घेता येतो, जी आर काढता येतो असा अजिबात अधिकार नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा तर एकतर असेंब्लीने रद्द केला पाहिजे किंवा पार्लमेंटने रद्द केला पाहिजे आणि त्याच्या जागी नवीन तिथे असणारा कायदा केला पाहिजे, तरच त्याच्यामधलं येतंय. हा मुद्दा कदाचित असताना जो हाय मुंबई हायकोर्टामध्ये जी याचिका लढतात आहेत त्यांनी असताना मांडला तर मी असं म्हणेन की ओबीसीना न्याय त्या ठिकाणी मिळू शकतो अशी परिस्थिती आहे. तेव्हा आत्ताच्या स्थितीमध्ये जे आहे त्याच्यामध्ये Kunbi Maratha, Maratha Kunbi O B C सोडून उरलेल्यांचं नुकसान आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. म्हणजे आम्ही असं जिल्ह्यांना अधिकार दिलेत की त्यांनी बी जे पी सोडून त्यांना समझोता करण्याचा अधिकार आम्ही दिलेला आहे. त्या पद्धतीने असणारं इलेक्शन लढवल्या जातील अशी परिस्थिती ज्या ठिकाणी समझोता होईल त्या ठिकाणी समझोत्यात लढता येईल, ज्या ठिकाणी समझोता होणार नाही त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या बळावरती निवडणुका लढू. हा कारण का ते म सनातनी विचारसरणीचा आणि मनुवादी विचारसरणीचा पक्ष आहे आणि आमचा पूर्णपणे शाहू फुले आंबेडकरी चळवळीचा असा लढा, महात्मा फुले शाहू महाराज बाबासाहेब यांचा लढा आपण असा बघितला तर ह्या सनातन आणि मनुवादी विचारसरणी जी आहे त्याच्या विरोधातला असणारा लढा आहे. त्याच्यामुळे असणारं जिथे वैचारिकच बैठक नाही तिथे असणारा समझोता त्यांच्यावर बसण्यात काहीच अर्थ नाही अशी परिस्थिती आहे. काय आलं, सत्तेचा माज जो आहे तो मोठा आहे आणि मतदारांनी हे लक्षात घ्यावं की भाकरी जर पलटली नाही तर ती करपून जाते. तसं राज्यसत्तेमधली असणारी सत्ता ही करपून गेलेली आहे. आता बदलायचं असेल तर मतदारांनी बदललं पाहिजे. मी असं म्हणेन, लोकांनी धक्का दिला पाहिजे. आम पक्षाकडे मतदान नसतं, पक्ष फक्त उमेदवार उमेदवार उभं करेल, त्याला मतदान द्यायचं आहे ते मतदारांनी द्यायचं आहे. भाकरी करपली की न करपली याचा निर्णय त्या मतदारांनी घ्यायचा आहे. आणि ते दारू न पिता, महात्मा गांधीचा वापर न करता, जात आणि धर्म न बघता त्यांनी ठरवायचं आहे की भात भाकरी करपलेली आहे की नाही. करपलेली असेल तर उचलून फेकून द्यावी लागते ती. आता उचलून फेकून देतील का मतदार ह्या बघितला पाहिजे. ते चांगलं आहे ना, माझं म्हणणं असं आहे. ओबीसी जेवढा रस्त्यावरती उतरेल तेवढा अधिक चांगला आहे. त्याचं स्वागतच आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. पण ओबीसीने एक ठरवलं पाहिजे की ज्या राजकीय पक्षाने जरांगे पाटील ह्याला पाठ पाठिंबा दिलेला आहे किंवा हा दोन सप्टेंबरच्या जी आरचा निषेध केलेला नाही, त्या पक्षांना या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आम्ही मतदान करणार नाही, हा ओबीसीने ठाम निश्चय केला पाहिजे. कोकणातला कुणबी हा फार अगोदरपासून असणारा लढतोय, अगोदरपासूनच की कुणबी प्रमाणपत्र जे आहे त्यांचं म्हणणं असं आहे की दोन हजार चारपर्यंत फक्त कोकणातल्याच कुणबींना ओबीसीचं सर्टिफिकेट मिळत होतं. दोन हजार चार नंतर त्यांनी जे सार्वत्रिक केलेलं आहे त्याला त्यांनी विरोध केलेला आहे. आज मेळावाच आहे ना, त्यालाच उपस्थित आहे मी. भट ओबीसी भटक्या विमुक्तांचा आज मेळावा त्यांनी लावलेला आहे, मला बोलवलं, मी आलोय. जरांगे पाटील म्हणतो मला जे पाहिजे होतं ते मिळालेलं आहे. चांगली गोष्ट आहे, काढावा मोर्चा त्यांनी, त्यांनी मोर्चा काढावा आणि त्यांनी उद्या जर रद्द झालं तर तर ते आमदारांना आमदाराच्या घरावरती मोर्चा काढणार आहेत का, याचा त्यांनी खुलासा करावा. इंडिया आघाडी जी आहे त्या इंडिया आघाडीने पुन्हा असणारं चूक केली असं मी त्या ठिकाणी मानतोय. एकोणीस टक्के तिथे असणारा दलित समूह आहे. या एकोणीस टक्के असणाऱ्या दलित समूहाचा एकही राजकीय पुढारी बिहारमध्ये त्यांच्याबरोबर नाही आणि त्याच्यामुळे हे एकोणीस टक्के मतदान इंडिया आघाडीच्या विरोधात जाते का, हा खरा प्रश्न आहे. तेजस्वी यादव यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल तर ही जी कमतरता आहे ही कमतरता त्यांनी भरून काढली पाहिजे. ती जर कमतरता त्यांनी भरून काढली नाही तर मग इलेक्शनमध्ये दलित समूह काय करतो याच्याकडे मग असणारं लक्ष लागेल अशी परिस्थिती आहे. आजच्या स्थितीमध्ये तो इंडिया आघाडीकडे वळताना मला काही दिसत नाही. बिहारमधला जो काही दलित वर्ग आहे तो इंडिया आघाडीबरोबर वळताना मला काही त्या ठिकाणी दिसत नाही आहे. त्यांनी प्रयत्न केल्याशिवाय तो त्यांच्याकडे येईल असं मला वाटतं. ते तिथे माझ्या मत माझ्या माहितीप्रमाणे आणि मला जी आहे ते त्या ह्याच्यामध्ये तिथे जी फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी मंच जे आहे त्या विद्यार्थी मंचने इलेक्शनमध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांनी मला असणारा कल्पना त्या ठिकाणी दिलेली आहे. आता ते किती मोठ्या प्रमाणात उतरतात हे मला वाटतं एक दोन दिवसामध्ये, दोन चार दिवसामध्ये आम्हाला असं कळेल, माहिती त्याची मिळेल.
असे जे फोर्सेस आहेत सगळे विद्यार्थ्यांचे, फुले शाहू आंबेडकर विचार मंच जो आहे तिथे इंडिया आघाडी यांच्याबरोबर बसली तर इंडिया आघाडीचे चान्सेस वाढतात सरकार करण्याचे. जर इंडिया आघाडी ह्या विद्यार्थ्यांबरोबर बसली नाही तर त्यांना फटका बसण्याची शक्यता असे एकंदरीत दिसते. हा, त्या विद्यार्थ्यांच्या संघटनेशी माझी जवळकी आहे त्या आणि त्या विद्यार्थी संघटनेला पाठिंबाही मी त्या ठिकाणी देत असतो. मी असं म्हणेन की इथल्या असणाऱ्या जे सगळे म्हणजे हा एक वर्गीकरणासाठी वापरून घेण्यात आलं त्या ते त्या ह्याच्यामध्ये आणि आता काय उपयोगात राहिलं नाही. त्याच्यामुळे असणारं जे सरकार बी जे पीचं आहे, आर एस एसचं आहे, त्यांना वारंवार हा जो सनातनी वर्ग आहे आणि मनु मनुवादी जो वर्ग आहे त्याला दाखवत राहणं की आम्ही असणारा मनुवादी आहोत, सनातनवादी आहोत, त्याच्यामुळे एकाला कोणाला तरी ते उभं करतात आणि असं कृत्य त्या ठिकाणी करतात. त्याच्यानंतर हरियाणामध्ये जे काही घडलं की एखादं पुन्हा कुमार नावाच्या असणाऱ्या उच्चपदी असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला टॉर्चर करून त्याला असणारं सुसाईड करण्यामध्ये भाग पाडलं, हा मला वाटतं एक संदेश आहे इथल्या मागासवर्गीय I S अधिकाऱ्यांना, I P S अधिकाऱ्यांना की आतापर्यंत त्यांना असं वाटत होतं की आपण आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम झालेलो आहोत आणि त्यामुळे आपल्याला असणारं कोणीच हात लावू शकत नाही, अत्याचार करू शकत नाही. तो फुगा फुटला. तेव्हा ह्यांनाही आता या सगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये जे दलितांवरती आणि मागासवर्गीयांवरती जे अत्याचार आपल्याला दिसत होते ते आता ह्या उच्चपदी बसलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात होताना आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे.